नमस्कार विद्यार्थ्यांना, तुमच्यासाठी महत्वाची बातमी आहे. नवी मुंबई महानगरपालिका फॉर्म भरला असेल तर लक्षात ठेवा, परीक्षा पद्धतीत बदल झालेला आहे. जसे आतापर्यंत तुम्ही TCS IBPS paper दिला त्यापेक्षा हा पेपर थोडा वेगळा आहे. काय बदल झालेला आहे तर तुम्हाला ते पाहून घ्यायचंय. 100% पाहायचं तरच तुम्ही या स्पर्धेत टिकणार आहात. तुम्हाला जर ही माहितीच नसेल तर लक्षात ठेवा, पेपरला जाता आणि मग तिथं तुमचा काही फायदा होणार नाही. आता नेमका बदल काय झालेला आहे, स्पर्धेतून खरंच बाहेर जाऊ शकतात का, सगळे आपण बघणार. जे काही तुम्हाला नवी मुंबई महानगरपालिकेला 100 क्वेश्चन विचारले जाणार त्यामध्ये बदल आहे. सेक्शन वाईज त्याचा बदल केलेला आहे, त्याचा टाइम ठरवलेला आहे. ज्या टाइमामध्ये तुम्हाला प्रश्न सोडवायचे तो टाइम जर तुमचा गेला तर लक्षात ठेवायचं, पुन्हा पुढचे प्रश्न किंवा मागचे प्रश्न सोडवता येत नाहीयेत, मागचे पाहता येत नाही. आतापर्यंत तुम्ही ज्या काय परीक्षा दिल्या TCS IBPS, एखादा प्रश्न राहिला असेल वेळेच्या आधी तुम्हाला तो सोडवता येत होता, परंतु आता नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये वेगळी सिस्टीम त्यांनी लावलेली आहे, सेक्शन वाईज, प्रश्न वाईज आणि वेळेनुसार. तर बघूया आपण ती कशी आहे. ती पाहण्याअगोदर तुम्ही आपल्या चॅनल नवीन आहात, अजून चॅनल सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की एकदा सबस्क्राईब करा. ते फ्रीमध्ये असतं, काही पैसे लागत नसतात सबस्क्राईब करायला. आणि त्याची बेल आयकॉन सुद्धा दाबून घ्या, जेणेकरून महत्वाचे अपडेट आहे तुमच्यापर्यंत येईल. आणि ज्यांना नवी मुंबई महानगरपालिका तांत्रिक घटकासाठी फॉर्म भरला असेल तर त्यांना 15 टेस्ट पेपर आपण घेतले, पूर्ण PDF स्वरूपात आहेत, MCQ स्वरूपात आहेत, तर थोडक्यात विश्लेषण दिलेलं आहे. आणि या बाहेरचा शक्यतो तुम्हाला प्रश्न तांत्रिकचे जाणार नाहीत. 99 फीस ठेवलेला आहे. आपला व्हॉट्सअपचा हा नंबर आहे, या नंबरला कॉन्टॅक्ट करा तुम्ही 9552629563. ठीक आहे. आता जी PDF आहे त्या PDF वर आपण येऊया. खूप महत्वाची PDF आहे, ती तुम्हाला माहिती असणं अत्यंत गरजेचं. आपलं श्री अकॅडमीचा ऍप आहे, बघा या ठिकाणी हे ऍप तुम्हाला दिसतंय खाली अशा प्रकारे आहे. याची ऑलरेडी मी लिंक दिलेली आहे डिस्क्रिप्शन मध्ये, किंवा डायरेक्ट आपला जो नंबर आहे व्हॉट्सअप त्या नंबरला तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. आता PDF वर येतोय. ठीक आहे. आता ही PDF आहे तुमची खूप महत्वाची, समजून घेणं गरजेचं आहे. ठीक आहे. एक सिलेबस घेतोय आपण, हा चला टायपिंग वाल्याचा लिपिक टंकलेखिकेचा सिलेबस घेऊया. याच्यामध्ये बघा दिसतंय का, clerk cum typist group C, म्हणजे तुमचं लिपिक टंकलेखकाचं हे पद आहे आणि हा तुमचा सिलेबस आहे. बघा इथं मराठी आहे, इंग्रजी आहे, जनरल नॉलेज आहे आणि रिझनिंग आहे. हे पाहणं गरजेचं आहे. तुम्ही ज्यावेळेस पेपरला जाताल तर तुमचा पेपर सुरुवात झाली तर पहिलं सेक्शन हेच सुरू होणार आहे, ग्रुप ए च सेक्शन सुरू होणार आहे, ग्रुप बी नाही, ग्रुप सी नाही, ग्रुप डी. आतापर्यंत एक्झाम तुम्हाला कधी बी कुठलाही प्रश्न सोडवता येतो, जाता येत होतं, पण इथं जाता येणार नाही. ग्रुप ए चे तुमचे मराठीला 7 प्रश्न आहेत, इंग्रजीचे 6 प्रश्न आहेत, सामान्यांचे 6 प्रश्न आहेत आणि रिझनिंगचे 6 प्रश्न, असे टोटल तुम्हाला ग्रुप ए ला 25 प्रश्न आहेत. आणि या 25 प्रश्नासाठी तुम्हाला 30 मिनिटाचा वेळ आहे. समजा तुम्ही इकडे मराठी लवकर सोडले, सामान्य ज्ञान लवकर सोडले, इंग्रजी सोडले आणि तुम्हाला या 6 प्रश्नाला थोडा जास्त वेळ लागलाय सोडवायला, 25 मिनिटापेक्षा जास्त आणि इथं तुमचा एक प्रश्न राहिलाय, 2 प्रश्न राहिलाय, तर लक्षात ठेवा परत सोडवता येत नाही, परत काहीच नाही, संपला विषय. तुमचे 30 मिनिटं संपले की ऑटोमॅटिक तुमचा ग्रुप बी सुरू होणार. ग्रुप बी चे 30 मिनिटं संपले की ऑटोमॅटिक, समजा तुमचा हा सेक्शन पहिला एक 10 मिनिटं सोडून झाला किंवा 20 मिनिटांमध्ये, मग तुमच्याकडे 10 मिनिटं राहिले, तुम्हाला बी सेक्शनला जाता येत नाही, लक्षात ठेवायचं. हे 30 मिनिटं झाल्याच्या नंतरच तुम्हाला पुढे जाता येईल. किंवा मग तुम्ही पुढे गेला तिथून तर परत तुम्हाला मागे यायचं, तुम्हाला वाटतं हा प्रश्न माझ्याकडे चुकला, त्याचं उत्तर 2 नंबर नाही तर 3 नंबर आहे, तर अजिबात चेंज करता येत नाही. लक्षात ठेवा, ही खूप मोठी यावेळेस थोडा बदल केलेला आहे, तुम्हाला माहित असणं गरजेचं आहे. ग्रुप बी मध्ये सुद्धा सेम तसंच आहे, 6 प्रश्न मराठी, 7 प्रश्न इंग्रजी, 6 प्रश्न जनरल नॉलेज आणि 6 प्रश्न तुमचे रिजनिंग, सेम 25 क्वेश्चन, 30 मिनिटाचा कालावधी आहे. त्याच्यामध्ये चूक अजिबात करायची नाही. वेळेकडे बघायचं, आपला सेक्शन ए सुरू झालाय का, तिथं दाखवतो तुम्हाला किती मिनिटं, 30 मिनिटं, किती कमी झाले दाखवतो. तिथं तुमच्याकडे 30 मिनिटं आहेत, इथं पटकन सोडून घ्यायचं सगळ्या ठिकाणी. फक्त तुम्हाला वेळ कुठं पूर्ण नाही, एखाद्या वेळेस रिझनिंगचे प्रश्न जे आहेत याला तुमचा वेळ जास्त जाऊ शकतो, बाकी तिकडं वेळ जाणार नाही जास्त रिझनिंगला. काही काही प्रश्न एकच प्रश्न आहे, समजा तुमचा सिटिंग अरेंजमेंटचा जर क्वेश्चन दिला त्यांनी सिटिंग अरेंजमेंट क्वेश्चन, या सिटिंग अरेंजमेंटवर तुम्हाला 5 क्वेश्चन, पण तो प्रश्न वाचायला मोठा असतो. हे 6 जे काय तुम्हाला मिनिटं दिलेत, कधी कधी तो चुकतो, पुन्हा डबल सोडावा लागतो. असे जे काय प्रश्न आहेत तर त्यावेळेस मग तुम्हाला थोडा वेळ जाऊ शकतो. आणि ही एक्झाम तुमची TCS घेणार आहे, त्यामुळे लक्षात ठेवा TCS ने आतापर्यंत घेतलेल्या सगळ्या तलाठी भरतीच्या प्रश्नपत्रिका 57 आपल्या ऍपमध्ये त्या सुद्धा बघून जा एकदा, कारण खूप गरजेचं आहे. तो TCS तेवढी तयारी करा. ओके, सगळे क्वेश्चन दिले, जनरल नॉलेजचे क्वेश्चन बघा एकदा, मराठीचे बघा, रिजनिंगचे बघा, इंग्लिशचे सुद्धा बघा. ओके, अशा प्रकारे तुम्हाला सगळ्याला 25 प्रश्न 30 मिनिटं, 25 प्रश्न 30 मिनिटं. आता समजून घ्या, तुम्ही इकडे आला, सगळं संपलंय, सोडवलं हे, आता तुमच्याकडे पुन्हा वेळ शिल्लक आहे, कारण हे झाले तुमचं वेळ शिल्लक आहे किंवा 20 मिनिटं झाले तुम्ही सोडवले, ते म्हणते नेक्स्ट करा, तुम्हाला नेक्स्ट केल्यानंतर परत पाठीमागे वापस येता येणार नाही, त्यावेळेस नेक्स्ट केलंय आणि तिथं तुम्ही इकडे गेला सेक्शनवर, तो वापस येता येणार, लक्षात ठेवायचं. त्यामुळे आपल्या जो सेक्शन आहे त्या सेक्शनचे प्रश्न सोडवायचे, असं नाही करायचं की मला हा येत नाही मी नंतर सोडेल, अजिबात करायचं. नंतर गेला एकदा तुम्ही तो सेक्शन संपला की पुन्हा तुम्हाला वेळ जरी असेल शिल्लक तर त्या सेक्शनवर येता येत नाही, त्यामुळे हे गरजेचं आहे. आता वेग सगळ्या तुमच्या याच्यामध्ये जर पाहिलं असेल तर बघा काय दिलं यांनी, एकदा बघूया आपण. ते पाहण्या अगोदर तुमच्या पोस्ट, हे सगळ्या ज्या पोस्ट आहेत एवढ्या खाली नमूद केलेल्या पदांसाठी परीक्षेचं स्वरूप आणि त्यानुसार सूचना दिलेल्या आहे. हे सगळे पद तुमचे दिले टोटल एवढे जे पद आहे ती आणि सगळ्या पदानुसार दिलेल्या आहे या एक्झाम तुमच्या. ठीक आहे, आपण क्लार्कचं घेतलं, दुसरं एक पद घेऊया, अकाउंट क्लार्क ग्रुप सीचं घेतलंय. ठीक आहे, आता अकाउंट वाल्यांचं दिलेलं आहे सेम. इथं मराठी 3 प्रश्न, इंग्लिश 3-4 प्रश्न, जनरल नॉलेज 4 प्रश्न, रिजनिंग 4 प्रश्न आणि तांत्रिक वाल्यांचे जे लेखा 10 प्रश्न. ठीक आहे, असे 25 प्रश्न 30 मिनिटं सेम आहे. हा सेक्शन संपला की या सेक्शनवर येता येत नाही, हा संपला की या सेक्शनवर असं मागे येता येत नाही. आणि एकच सेक्शन कुठला, ए पासून सुरुवात होणार आहे, मग बी, मग सी आणि मग डी. त्यामुळे पाठीमागे एकही क्वेश्चन सोडू नका की हा क्वेश्चन माझा राहिलाय मी नंतर सोडतो, तसं अजिबात होणार नाही. तुमच्या बघा assistant information public relation officer group C चे पद आहे, सेम सेम दिलंय, सेमच बघून घ्या. हे पीडीएफ मी तुम्हाला आपल्या टेलिग्रामला देतोय. ठीक आहे, टेलिग्राम जॉईन करा, या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन मध्ये टेलिग्रामची लिंक सुद्धा दिली. आता ते MPW नावाचं जे पद आहे त्याची सुद्धा आपण घेऊया. त्याच्यात थोडासा तुम्हाला टेक्निकल मध्ये वेळ लागू शकतो प्रश्न सोडवायला, कसा दाखवतो बघा. हा इथं बघा, मराठी इंग्रजी टेक्निकल दिले, तांत्रिक विषयाचं दिलेलं आहे, 15 क्वेश्चन 15 क्वेश्चन तुम्हाला. हे सिव्हिलचं आहे, थोडंसं वर घेऊया. एखाद्या तुम्हाला एक कळालं असेल तर कमेंट करा, समजलेलं आहे, कारण ही खूप मोठी आहे, कारण आतापर्यंत कुठल्याच एक्झामला अशा प्रकारे नव्हतं. सेक्शन वाईज याच एक्झामला सेक्शन वाईज आलेलं आहे, त्याच्यामुळे तुम्हाला हा टेक्निकल वाईज तांत्रिक विषय जे आहेत, तांत्रिकचे इथं बघा, इथं पाहिले का, इथं 3 प्रश्न आहेत, 2 प्रश्न, 2 प्रश्न लगेच होऊन जातात, 3 होऊन जातील. 15 क्वेश्चन तांत्रिक. इथं थोडं तुम्हाला विचार करायला वेळ, आणि इथं वेळ जर पुरला नाही तर 25 क्वेश्चन 30 मिनिटात सोडवणं गरजेचं आहे. सेम सेम हा विभाग सोडला की परत रिटर्न येता येत नाही, हा विभाग सोडला की परत रिटर्न येता येत नाही, इकडे पण रिटर्न येता येत नाही. त्यामुळे ही बदल सगळ्या ज्यांनी नवी मुंबई महानगरपालिकेचा फॉर्म भरलाय त्या सगळ्यांनी आता इथं वाचूया बघा. 1 नंबरचा मुद्दा कुठे बघा, नवी मुंबई महानगरपालिका संगणक आधारित प्लॅटफॉर्मवर घेतल्या जाणाऱ्या MCQ आधारित परीक्षेमध्ये अनिवार्य वेळेनुसार बघा, अनिवार्य म्हणजे कंपल्सरी वेळेनुसार विभाग सुरू करण्याचा निर्णय घेतला आहे. परीक्षा प्रक्रिया दरम्यान उद्भवणाऱ्या धोक्याचा विचार करून परीक्षांची सुरक्षा पावित्र्य वाढवण्यासाठी हा उपाय लागू करण्यात आला आहे. या परीक्षामधील प्रश्नपत्रिका अनेक वेळापत्रकीय गटामध्ये विभागलेल्या जातील. उदाहरणार्थ नवी मुंबई महानगरपालिकामध्ये जर प्रश्नपत्रिका 4 वेळापत्रक विभागात म्हणजे अ ब क ड तुमचा सेक्शन ए बी सी डी असतील तर प्रत्येक विभागात 25 प्रश्न असतील आणि 30 मिनिटं वेळ दिला जाईल. उमेदवारांना मागील विभागासाठी दिलेला वेळ पूर्ण होईपर्यंत पुढील विभागात जाण्यास प्रतिबंधित केले जाईल. म्हणजे तुमचे पहिले 25 प्रश्न सोडवून झाले समजा 10 मिनिटात 15 मिनिटात, तरीही तुम्हाला पुढे जाता येणार नाही. सरळ सरळ सांगितलं त्यांनी. हे झाल्याच्या नंतरच पुढे तुम्हाला ऑटोमॅटिक ओपन होऊन जाईल, मग तुम्हाला ते बी सेक्शन सोडवायचं आहे. या व्यतिरिक्त उमेदवारांना दिलेल्या वेळेनंतर बघा, दिलेल्या वेळेनंतर प्रश्नाची पुनरावलोकन करण्याची किंवा त्याची उत्तरामध्ये बदल करण्याची परवानगी दिली जाणार नाही. आपण म्हणतो ना, जे प्रश्न येत नाही ते सोडवायचं आणि पुढे जायचं, जे प्रश्न येत नाही सोडव पुढे जा आणि मग नंतर पहा, असं अजिबात या पेपरमध्ये करू नका. मागील विभागासाठी दिलेला वेळ पूर्ण झाल्यानंतर पुढील विभागाचे प्रश्न आपोआप सुरू होतील. ओके, म्हणजे तुमचे 30 मिनिटं संपले पहिल्या येला तर ऑटोमॅटिक बी विभाग सुरू होऊन जाईल. बी चे 30 मिनिट संपले की सी विभाग, डायरेक्ट जाता येणार नाही, कुठला ऑप्शन सुद्धा नसणार आहे. बी नंबरचा काय, हा उमेदवारांना कोणताही प्रश्न प्रयत्न केला असो वा नसो पुनर्विकलनासाठी चिन्हांकित करण्याचा पर्याय दिला जातो. याचा अर्थ असा की उमेदवार त्या विभागासाठी दिलेला वेळ संपण्यापूर्वी पुन्हा एकदा विभागात येऊ शकतो. समजा तुमचा ए सेक्शन सुरू झालाय, या एक सेक्शन मध्ये तुम्हाला 25 प्रश्न आहेत आणि वेळ 30 मिनिट आहे, तुम्ही हे 20च मिनिटात सोडवले 25 प्रश्न, मग तुम्हाला 29व्या मिनिटाला वाटलं की मला यातले प्रश्न चेंज करायचा आहे, तुम्ही करू शकता. कितीपर्यंत? 30 मिनिटापर्यंत. 30 मिनिटं संपल्यानंतर इथं सुद्धा तुम्हाला काही चेंज करता येणार नाही, हे त्यांनी इथं दिलेलं आहे, महत्वाचं. आणि सर्व नवी मुंबई महानगरपालिकेची भरती करणाऱ्या प्रत्येक विद्यार्थ्याला हा नक्की सेंड करा. तुम्हाला तांत्रिक टेस्ट पेपर पाहिजे असेल तर प्रत्येक MCQ topic wise दिलेले आहेत, व्हॉट्सअपचा नंबर तुम्हाला दिलेला आहे, त्या नंबरला कॉन्टॅक्ट करा, हाय पाठवा, तुम्हाला टेस्ट पेपर मिळून जातील. फीस तुम्हाला व्हॉट्सअपला नंबरला सेंड करायची. ठीक आहे, थांबतो.